नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
या आहेत राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या नऊ प्रलंबित मागण्या. एक आहे, पहिला आहे महागाई भत्ता वाढ. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा जानेवारी महिन्यापासूनचा महागाई भत्ता वाढवणे. सध्या राज्य कर्मचाऱ्यांना त्रेपन्न टक्के दराने महागाई भत्ता दिला जात आहे, तर केंद्रीय कर्मचाऱ्यांना पंचावन्न टक्के दराने महागाई भत्ता मिळतोय. त्यामुळे राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सुद्धा पंचावन्न टक्के करण्याची मागणी कर्मचाऱ्यांची आहे. दुसरी मागणी आहे सेवानिवृत्तीचं वय वाढवणे. सध्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचं वय अठ्ठावन्न वर्ष इतकं आहे, तर दुसरीकडे केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचं वय साठ वर्ष इतकं आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर राज्य कर्मचाऱ्यांचं वय साठ वर्ष करावं अशी मागणी राज्य सरकारी कर्मचाऱ्यांकडून केली जात आहे. नवीन कामगार संहिता रद्द करण्याची मागणी राज्य सरकारने लागू केलेली नवीन चार कामगार संहिता रद्द करण्याची मागणीसुद्धा कर्मचाऱ्यांकडून उपस्थित करण्यात आली आहे. शिक्षकांच्या संच मान्यतेचा आदेश रद्द करावा. शिक्षकांच्या संच मान्यता संदर्भातील गेल्या वर्षी जारी झालेला आदेश रद्द करण्याची मागणी कर्मचाऱ्यांकडून करण्यात आली आहे. दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजीचा आदेश तात्काळ रद्द करावा अशी मागणी यावेळी उपस्थित करण्यात आली आहे. या पदभरतीवरील ब मा पदभरतीवरील बंदी तात्काळ हटवावी. आम्ही आपल्या माहितीसाठी सांगू इच्छितो की वर्ग चार गड्ड कर्मचारी तसेच वाहन चालक पदभरती बंदी घालण्यात आलेली आहे. मात्र या पदभरतीबाबतील बंदी तात्काळ हटवण्याची मागणी आता कर्मचाऱ्यांकडून उपस्थित करण्यात आली आहे. अनुकंप तत्वावरील उमेदवारांना लवकर नियुक्ती मिळावी. राज्य कर्मचाऱ्यांकडून अनुकंप तत्वावरील जे उमेदवार प्रत्यक्ष यादीमध्ये आहेत त्यांना तात्काळ नियुक्ती मिळावी अशी मागणीसुद्धा यावेळी करण्यात आलेली आहे. कंत्राटी कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी करावे. महाराष्ट्र राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांकडून दहा वर्षापेक्षा अधिक काळ ज्या कर्मचाऱ्यांनी कंत्राटी किंवा रोजदारी किंवा अंशकालीन तत्वावर काम केले त्यांना नियमित करण्यात यावं, म्हणजे शासन सेवेत समाविष्ट करावं अशी मागणी उपस्थित करण्यात आली आहे. नवीन राष्ट्रीय धोरण लागू करताना पुनर्विचार. महाराष्ट्र राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांकडून नवीन राष्ट्रीय धोरण लागू करताना राज्य सरकारने पुनर्विचार करावा अशी सुद्धा मागणी यावेळी उपस्थित केलेली आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ सुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.